23 मोटरसायकली चोरणारा चोरटा गजाआड. सांगली जिल्ह्यासह परजिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. सांगली तसेच परजिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मोटरसायकली चोरीच्या घटना समोर येत आहेत. महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीत खासगी रुग्णालय तसेच शासकीय रुग्णालय आवारात मोटरसायकल चोरीला जाण्याच्या मोठ्या घटना घडल्या होत्या. या अनुषंगाने महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Suraj Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांनी चोरट्यांचा शोध सुरू केला होता. या मोटरसायकल चोरट्याला गजाआड करण्यात गुन्हे प्रकटीकरण शाखेला अखेर यश आले. अमोल संभाजी साबळे वय 49 राहणार चिंचणी तालुका तासगाव असं चोरट्याचं नाव आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून मोटरसायकल चोरीचे 23 गुन्हे उघडकीस आणले आहेत. 6,50,240 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे 11 गुन्हे, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे 3, संजय गांधी नगर पोलीस ठाणे 1, जयसिंगपूर पोलीस ठाणे परिसरातून 1, इचलकरंजी पोलीस ठाणे 2, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे 2 अशा 23 मोटरसायकलींचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कामगिरी बजावली आहे. मोटरसायकलचा मोठा गुन्हा उघडकीस आणल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचं कौतुक केलं.
आज महात्मा गांधी पोलीस स्टेशन मिरज उपविभाग या ठिकाणी मोटरसायकल चोरीचा एक चांगला डिटेक्शन झालेला आहे. यामध्ये आम्ही 2 आरोपींना अटक केलेलं आहे. त्यामध्ये एकूण 23 गाड्या आत्तापर्यंत आम्ही जप्त केलेल्या आहेत, ज्यात सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये एकूण महात्मा गांधीच्या 11, त्याचबरोबर विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या 3 आणि संजयनगर पोलीस स्टेशनचे 1 असे एकूण 15 गाड्या सांगली जिल्ह्यातील आम्ही या ठिकाणी हस्तगत केलेल्या आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 6 गाड्या आम्हाला या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि इतर आणखीन 2 गाड्या आहेत ज्या कोणत्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, याबद्दल आम्ही आरोपींकडे पण चौकशी करत आहोत. या तपासामध्ये आणखीनही आमच्याकडे काही गाड्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि हे खूप चांगलं या ठिकाणी डिटेक्शन महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे ठाणेदार API Shri Kalekar यांनी केलेलं आहे. श्री गिल्डा यांनी पण यामध्ये त्यांचं मार्गदर्शन दिलेलं होतं आणि सर्व स्टाफचं मी या ठिकाणी अभिनंदनही करतो. याच पद्धतीने आणखीनही सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल उघडकीस येतील याचा मला विश्वास आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्नही चालू आहेत. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.